रामकृष्ण हरी. योगा संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं मी 4 कारली घेतलेली आहेत. आता त्या 4 कारली, मी कारल्याच्या अनेक रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, पण ही कारल्याची भाजी एवढी छान होती ना, खूप छान होती बघा. आता ही कारली आपण पूर्णपणे कट करून घेऊया. आता मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने कट करायची. आणि कारल्याची भाजी ही अशी आहे की कधी कशी बी करा, अगदी माणसाला एवढी आवडते ना, खूप अप्रतिम आवडते. हे बघा, आता इथं मी कारल्याचे जरा बिया आहे, निवार आहेत, त्या पूर्ण मी काढून घेणार आहे. आणि हे कारलं आपण करणार आहे अगदी वेगळं, आणि मसाला तर अजिबात यूज करायचा नाही. एवढं छान कारलं होतं, खूप चवदार, अगदी अप्रतिम. अगदी कसंही करा ही कारलं, पण कडू काय लागत नाही आहे. आता इथे बघ, अशा पद्धतीने मी हे चिरून घेणार आहे, बिया तर काढल्यात. आणि आता आपल्याला हे कारलं कसं चिरायचं आहे ना, त्याचे चौकोनी तुकडे करायचे आहेत ना गोल तुकडे करायचे आहेत. हे बघा, असे कट मारून घेणार आहे आणि अगदी पातळ पातळ उभे स्लाइस पाडून घेणार आहे. आणि कसं आहे, झटपट होणारं कारलं आहे आणि एवढं अप्रतिम लागतं. आणि शिळं जर राहिलं तर ते सुद्धा वाया जात नाही. हो का, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कारली कट करून घ्यायची आहे. बघा, संपूर्ण मी अशी कारली कट करून घेतल्यात. आता ही मी कढईत टाकून घेते आणि त्याच्यात थोडी हळद टाकणार आहे बघा, अर्धा चमचा. आणि मीठसुद्धा टाकणार आहे. आणि मीठ आणि मीठ आणि हळद हे संपूर्ण त्याला चोळून ठेवणार आहे. आणि ना याला गूळ घालणार नाही काही चिंच वगैरे घालणार. आणि खरं सांगू का, गूळ वगैरे चिंच हे मला अजिबातच आवडत नाही. भाजी करायची तर ही अशी करायची, अजिबात न कडू होणारी आणि सगळ्यांना हवी हवी वाटणारी अशी ही भाजी. इथं खोबरं घेतलं आहे, मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली, लसूण घेतले, धने घेतल्यात आणि अर्धा चमचा जिरे घेतले. आता पूर्ण आपल्याला ते वाटून घ्यायचे. आणि वाटून तर घेणार आहे, पण ते म्हणतात ना, कच्चंच वाटून घेणार आहे मी, कारण की आपण नंतर तो मसाला परतणार आहे ते. आणि धन्याने म्हणजे असं सुंदर एक वेगळीच चव लागते धन्याने. आणि त्या मिरच्या खूप अप्रतिम होतो. आणि धने जर टाकले ना, अगदी त्या वाटणाचा अगदी परततानीच वास सुटतो, अगदी खमंग. चला मग आता हे आपण कोथिंबीर नंतर टाकूया, पण आधी हे वाटून घेऊया. आणि खोबरं बी थोडंसंच टाकलं आहे बरं का. बघूया आता आपण कारली ही काढून घेऊया. आणि कारली अगदी स्वच्छ पाण्याने, बघा पाणी बी त्याला सुटलेलं आहे. आणि कारली आपल्याला धुवून घ्यायच्यात आता स्वच्छ पाण्याने, त्याच्यातून काढून घेते.
आणि मिठाचं पाणी सुटतंच. आता बराच वेळ मी कारली झाकून ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथं कढीपत्ता टाकले, कढीपत्ता टाकून दिला आहे. अगदी तेल बी खूप छान तापले. इथं जिरी टाकून दिलेली आहे आणि मोहरीसुद्धा टाकली बघ. अगदी ते छान तडतडून द्यायचं. कांदा टाकला आहे बघा, छोटे छोटे 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. आणि कांद्याने एक वेगळीच चव लागते बघा. आणि असं ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं ना, खूपच छान होईल आणि खूप चवदार म्हणतात ना, खूप चवदार लागते ही कारल्याची भाजी. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, मला बी कारलं हे खूप आवडतं बघा. इथं टॅमॅटो टाकला आहे अर्धा चिरून. आणि कारलं कुणी बी नाही खाल्लं तरी मी काय करते, आठवड्याला एकदा तरी कारल्याची भाजी करतेच. आणि तसं म्हणायला आमच्या घरात सगळ्यांनाच कारलं आवडतं. हो, हे वाटण घेतलेलं आहे वाटून, हे आता आपण त्याच्यात टाकून देऊया. संपूर्ण वाटण आपल्याला मस्तपैकी अगदी परतून घ्यायचं याच्यात चांगलं. आणि असं नाही त्याला जास्त वाटण बी जास्त नाही, अगदी थोडंच आहे. चला मग आता हे हलवून घेऊया आपण पूर्ण. आणि आपल्याला मेन वाटण परतायची प्रोसेस चांगली करायची बघा. मैत्रिणी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा, माझे व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला आजचा हा कारल्याचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा. आणि हे कारलं कसं आहे म्हणजे असं अगदी म्हणतात ना, जुन्या परंपरानुसार हे कारल्याची भाजी अगदी जुन्या लोकांनासुद्धा एवढं हे कारलं आवडतं, खूप आवडीचं आहे जुन्या लोकांचं कारलं. हे बघा आता मी पुन्हा पाणी ओतून घेतलेलं आहे आणि पिळून अगदी त्याच्यात टाकते. आणि याला हळद काय मी एवढी टाकणार नाही, कारण की हळद आधीच आपण टाकली होती आणि त्याला लागलेली हळद आहे बघा. आणि आपल्या कारल्याचा कलरसुद्धा नाही ढळणार बघा, असं हे कारलं होणार. आणि काय चांगलं आठवडाभर टिकन असं हे कारले अगदी खराब नाही होणार. इथं चवीपुरतं मीठ टाकून दिले मी, कोथिंबीर बी टाकले बघा. वाटणात तर टाकलेली आहे चिरून, पण तशी बी टाकली फोडणीला. चला आता मिक्स करून घेऊया बघा किती छान दिसतंय मिक्स करतानाच हे कारलं.
खूप अप्रतिम कारलं आणि बाजरीची भाकरी किंवा शाळूची भाकरी, वा अगदी तोंडात टाकल्या टाकल्या आणि गरम गरम खायला तर खूपच भारी लागतं. आता मी त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून हिसळून घेणार आहे, कारण की त्याला मसाला आहे हो का, एवढंच पाणी टाकणार आहे. आणि आता आपण झाकण ठेवूया. अगदी बारीक गॅस करून पाहूया आपलं कारलं झालं आहे काय. आणि अगदी तेलसुद्धा सुटलं आहे बघा किती छान. आणि कसं आहे ते पातळ असल्यामुळं त्याला शिजायला काही टाईम लागणार नाही आहे. आणि तुम्हाला सांगू का, कारल्याची भाजी ही सुक्कीच खूप छान लागते. अजूनही थोडीशी बाकी, आपण झाकण ठेवूया 5 मिनिट 1 मिनिटभर. ते बघा बघा किती छान वाटते कारलं आपलं. आता कारलं तर झाले, चला मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा एक डिशमध्ये कारलं घेतलेलं आहे मी. आणि इथं ठेवली आता बाजरीची भाकरी. गरम गरम कारलं, गरम गरम भाकर. चला आता हे मी माझ्या मुलाला खायला देते मी. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का नक्कीच मला सांगा, कसा वाटला ते बी सांगा. आजचं कारलं बघा कलर कसा दिसतो छान. आणि मग चला आपण उद्या नवीन असाच एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.